ओम नमो आदेश, सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्धो को आदेश. आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहोत. मी बऱ्याच खेडेगावामध्ये जाते, बऱ्याच शहरामध्ये जाते, बऱ्याच ठिकाणी मी फिरत असताना माझ्या नजरेमध्ये एक गोष्ट आलेली आहे. गावामध्ये किंवा शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी असे फेरीवाले जातात. ते केसावर भांडी किंवा केसावर फुगे अशी जोरात आरोळी ठोकतात आणि मग गल्लीतल्या बायका किंवा शहरातल्या बायका त्याला आपल्या स्वतःचे केस दान करतात आणि त्याच्या बदल्यात भांडी किंवा फुगे किंवा काही वस्तू घेतल्या जातात. मुळात केस देणं हे कितपत योग्य आहे? बायकांनी केस देऊच नयेत. हे फक्त अंधश्रद्धा नाही, हे गुप्त आध्यात्मिक सत्य आहे. केस म्हणजे काय? तर अध्यात्मात केस म्हणजे सूक्ष्म देहाची शक्ती साठवणारी जागा. डोक्यावरचे केस हे सहस्रार चक्राशी जोडलेली ऊर्जा असते. स्त्रीचे केस जास्त प्रभावी का असतात? स्त्री ही शक्ती स्वरूप आहे. तिच्या केसात घराची लक्ष्मी, पतीशी जोडलेली ऊर्जा आणि तिची साधना साठलेली असते. केस दिल्यानंतर काय होतं? केसांवर दृष्टिदोष, ईर्ष्या आणि वाईट संकल्प लवकर बसतो. केस अनोळखी व्यक्तीकडे गेले की सूक्ष्मबंधन तयार होतात. आणि यामागचं तांत्रिक सत्य किंवा शास्त्र काय सांगतं? केसाचा वापर बाधा घालवण्यासाठी, मन अस्थिर करण्यासाठी आणि घरात कलह वाढवण्यासाठी केला जातो. भांडी देऊन केस का घेतात? हे दान नाही, हे स्त्रीची ऊर्जा घेणं आहे आणि बदल्यात निष्प्राण वस्तू देणं. केस दिल्यानंतर काय जाणवतं? त्या स्त्रियांना अचानक थकवा येतो, मन बेचैन होतं, घरात नकारात्मकता वाढते, चुकीचे विचार मनात येतात, कामात अडथळे येतात आणि पैशाची बंधनं आल्यासारखी वाटतात किंवा पैशाचा तुटवडा पडतो. हे सगळं ऊर्जा तुटण्याचं लक्षण आहे. शास्त्रानुसार योग्य काय आहे? स्त्रियांनी जर केस कापले तर ते विकू नका, अनोळखी व्यक्तीला देऊ नका. दान फक्त तीर्थक्षेत्री करा, ते पण विधीपूर्वक करा. केस कापल्यानंतर खूप महत्त्वाचा उपाय. केस कापल्यानंतर मीठ घालून ते पाण्यात टाका किंवा कचऱ्यात नीट नीट बांधून टाका आणि मनात म्हणा, माझी ऊर्जा माझ्याजवळच राहो. स्त्रीची शक्ती तिच्या केसात असते, ती कुणालाही देऊ नका. हा संदेश प्रत्येक स्त्रीला पोचवा. यापैकी आपण कधीच कुणाला केस देऊ नका किंवा फुगे किंवा भांडी घेऊ नका. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपण अजून कुठला व्हिडिओ पाहू इच्छिता हे मला लवकर कळवा. ओम नमो आदेश, सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्ध को आदेश.